आणि माणूस आकर्षित झाला की त्याचा पाठलाग करू लागतो की मला हे हवे आहे, मला हे हवे आहे, मी ते मिळविणार. आणि त्याचा पाठलाग करत असताना माणूस हा वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाने सुद्धा जात असतो. ते रूप त्याला हस्तगत झाले नाही तर मग मात्र तो पश्चाताप करतो, तो आक्रोश करतो, तो दुःखी होतो. ते रूप मिळवत असताना, त्या रूपाला प्राप्त करत असताना वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाचा अवलंब केल्यामुळे सुद्धा त्याचे प्रायश्चित त्याला भोगावे लागते, त्याचे विपाक त्याला भोगावे लागतात. डोळ्याला दिसणारे रूप माणसाला आकर्षित करते आणि ते सुद्धा दुःखाचे कारणच आहे. डोळ्याला दिसलेले रूप कुरूप असेल, जर ते सुंदर नसेल तर मनुष्य त्याची घृणा करतो, त्याचा तिरस्कार करतो, त्याबद्दल ईर्ष्या बाळगतो. आणि ईर्ष्या, तिरस्कार, घृणा हे माणसाला अशांत करणारे आहे. आणि ही अशांती म्हणजेच दुःख आहे. ही अशांती म्हणजेच दुःख आहे. दुःखी असलेला मनुष्य छोट्या छोटे कार्य सुद्धा पूर्णत्वास नेऊ देत नाही. आणि जो सत्याचा स्वीकार करतो, जो मनुष्य सत्य जाणतो आणि त्या सत्याचा मार्ग म्हणून अवलंब करतो, तर असा मनुष्य मनाने अत्यंत बलवान होतो आणि मोठ्यात मोठे कार्य सहजपणे तो पूर्णत्वास नेऊ शकतो. हे धरून ठेवण्यासाठी नाही, दुःख हे धरून ठेवण्यासाठी नाही, ते श्रेष्ठ सत्य आहे, कारण ते सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. ते जाणून घेण्याकरिता आहे, स्वीकार करण्याकरिता आहे. आणि त्याचा स्वीकार केल्यानंतर मात्र त्यामध्ये अडकून न पडता त्याला दूर केले पाहिजे. भगवंतांनी त्यावर उपाय सुद्धा सांगितला, त्याच्या निराकरणाचा मार्गही भगवंतांनी सांगितला. हे दुःख आहे. जसे नाकाला गंध प्राप्त होतो, तो गंध, त्या गंधातून उत्पन्न होणारी संवेदना, गंध, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. नाकाला प्राप्त झालेल्या गंधामुळे शरीरामध्ये संवेदना उत्पन्न होतात, चित्तामध्ये संवेदना उत्पन्न होतात, सेन्सेशन उत्पन्न होतात. मग तो गंध सुगंध असेल किंवा दुर्गंध असेल, जो गंध नाकाला प्राप्त होतो त्यातून उत्पन्न झालेल्या संवेदनांना संज्ञा दिली जाते. गंध, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान, त्या संज्ञांच्या कारणाने, संवेदनांच्या कारणाने मनुष्य त्याची व्याख्या करतो. हे सुगंध आहे, हे दुर्गंध आहे असे म्हणून मनुष्य त्याची व्याख्या करू लागतो आणि तो संस्कार त्याच्या मनावर प्रभावित ठरतो. त्यातून त्याला जाणीव होते आणि ती जाणीव त्याचा पाठलाग करण्यासाठी कारणीभूत ठरते.
जर सुगंध असेल तर मनुष्य त्याकडे आकर्षित होतो आणि तो सुगंध प्राप्त करण्याकरिता मनुष्य त्याचा पाठलाग करतो. तो पाठलाग करत असताना सुगंध मिळविण्याकरिता वेगवेगळ्या प्रकारच्या चुकीच्या मार्गाने सुद्धा तो जात असतो आणि त्याचे विपाक त्याला भोगावे लागतात ते दुःखाच्या रूपात. दुर्गंध असेल तर मनुष्य त्याची घृणा करतो, त्याचा तिरस्कार करतो, त्याची ईर्ष्या करतो आणि त्यामुळे मनुष्य हा अशांत होतो आणि ही अशांती त्याला दुःख देत असते. हेच दुःख आहे. भगवंतांनी त्याचे निराकरण केले. सुगंध असेल तरी तो माझा नाही, तो सुगंध माझ्यामुळे नाही, माझ्यासाठी नाही. आणि म्हणून तो सुगंध सुगंध असो अथवा दुर्गंध असो, सुगंध असो अथवा दुर्गंध असो, तो गंध असो, कोणताही गंध असो, तो गंध म्हणजे मी नाही, तो गंध माझ्यासाठी नाही, माझ्यामुळे नाही. आणि म्हणून त्याकडे आकर्षित न होता, त्याबद्दल घृणा न करता, त्याचा तिरस्कार न करता समता भावनेने त्याला पाहिले तर मात्र मनुष्य त्याला दूर करू शकतो. त्यातून उत्पन्न होणाऱ्या दुःखातून मनुष्य हा मुक्त होऊ शकतो. गंधाप्रमाणे रूप, रूपाप्रमाणे शब्दसुद्धा. हे रूप माझे नाही, माझ्यासाठी नाही, ते रूप म्हणजे मी नाही आणि ते रूप म्हणजे माझ्यामुळे नाही, असे जेव्हा मनुष्य समता भावनेने पाहतो तेव्हा रूपाच्याकडे पाहिल्यानंतर रूप सुंदर असेल तरी आकर्षित होत नाही, कुरूप असेल तरी त्याची घृणा करत नाही किंवा त्याबद्दल तिरस्कार करत नाही. अर्थात दुःख उत्पन्न होण्याचा प्रश्नच राहत नाही. उत्पन्न झालेल्या दुःखाला मनुष्य समता भावनेने दूर करतो. शब्द कितीही मधुर असेल अथवा अमधुर असेल तरी तो शब्द मी नाही, तो शब्द माझा नाही, माझ्यासाठी नाही आणि माझ्यामुळे नाही, असे म्हणून मनुष्य आकर्षित करणारा शब्द असेल किंवा क्रुद्ध करणारा शब्द असेल तरी मात्र तो क्रोध करत नाही किंवा त्याकडे आकर्षित होत नाही आणि समता भावनेने तो शब्द पाहतो. हा शब्द माझ्या हितासाठी आहे, माझ्या कल्याणासाठी आहे, हा शब्द माझ्यासाठी अहितकारक आहे, अकल्याणकारक आहे, म्हणून त्याची घृणा करावी, म्हणून त्याचा तिरस्कार करावा अशी भावना तो बाळगत नाही. समता भावनेने पाहतो आणि त्याला दूर करतो. रूपाप्रमाणे, शब्दाप्रमाणे, गंधाप्रमाणे रस सुद्धा. जिभेला प्राप्त झालेला रस हा मधुर असेल किंवा अमधुर असेल मधुर असेल तर त्याकडे आकर्षित होत नाही, त्याबद्दल आसक्त होत नाही, आणि अमधुर असेल तर त्याची घृणा करत नाही, तिरस्कार करत नाही, ईर्ष्या करत नाही. कारण रस जो असेल तो रस म्हणजे मी नाही, तो रस माझ्यासाठी नाही, माझ्यामुळे नाही. समता भावनेने असे पाहून मनुष्य हा जो रस आहे त्याला त्याच्या रूपात पाहतो, त्याच्या स्वरूपात पाहतो आणि त्यापासून स्वतःला दूर करतो. रसाप्रमाणे स्पर्श सुद्धा, त्वचेला झालेला स्पर्श हा मधुर असेल किंवा अमधुर असेल, हवा हवासा वाटणारा असेल किंवा तो हवा नकोसा वाटणारा असेल, तरी मात्र तो स्पर्श म्हणजे मी नाही, माझ्यासाठी नाही, माझ्यामुळे नाही असे म्हणून मनुष्य त्याला समता भावनेने पाहतो. मग तो आकर्षित करणारा, आसक्त करणारा असो अथवा आपणाला मनामध्ये घृणा उत्पन्न करणारा असो, तिरस्कार करणारा असो, ईर्ष्या उत्पन्न करणारा असो, तेव्हा एखादा मनुष्य समता भावनेने स्पर्शाला पाहतो आणि त्यामुळे तो दुःखी होत नाही. या सर्व गोष्टींचा प्रभाव हा मनावर होतो. यं पिच्छं न लभति तंपि दुःखं संखित्तेन पंचोपादान खंदा दुःखा. आणि भिक्खूंनो, हे जे पाच उपादान स्कंद आहेत मनाला विषय प्राप्त करून देतात आणि मन त्यातून दुःख उत्पन्न करते. भिक्खूंनो, खऱ्या अर्थाने खरे तर हे दुःख आहे. भगवंतांनी वर्णन केले की स्त्री आणि पुरुष, भगवंतांनी वर्णन केले आपल्या एका उपदेशामध्ये की स्त्रीला सर्वात अधिक हवा हवासा वाटणारा जो गंध आहे तो गंध दुसरा कोणता नसून तो पुरुषाचा गंध आहे. स्त्रीला सर्वात अधिक हवे हवे असे असणारे रूप जर कोणते असेल तर ते कोणते दुसरे नसून ते पुरुषाचे रूप आहे. स्त्रीला हवा हवासा वाटणारा शब्द हा दुसरा कोणता नसून सर्वात अधिक आकर्षित असणारा शब्द तो पुरुषाचा शब्द आहे. स्त्रीला हवा हवासा वाटणारा रस हा दुसरा तिसरा कोणता नसून तो पुरुषाचा रस आहे. स्त्रीला हवा हवासा आणि अधिक आकर्षित करणारा स्पर्श तो दुसरा तिसरा कोणता नसून तो पुरुषाचा स्पर्श आहे. त्याप्रमाणेच पुरुषाला हवे हवे वाटणारे जे रूप आहे, आकर्षित करणारे जे रूप आहे ते दुसरे तिसरे कोणते नसून ते स्त्रीचे रूप आहे. पुरुषाला हवा हवासा वाटणारा शब्द, आकर्षित करणारा शब्द दुसरा तिसरा कोणता नसून तो स्त्रीचा शब्द आहे.
पुरुषाला हवा हवासा वाटणारा गंध, आकर्षित करणारा गंध हा दुसरा तिसरा कोणता नसून स्त्रीचा गंध आहे. पुरुषाला हवाहवासा वाटणारा रस, आकर्षित करणारा रस हा दुसरा तिसरा कोणता नसून स्त्रीचा रस आहे. पुरुषाला आकर्षित करणारा स्पर्श हा दुसरा तिसरा कोणता नसून स्त्रीचा स्पर्श आहे. भगवान म्हणाले, भिक्खूंनो, याप्रमाणे स्त्री आणि पुरुष या रूपामुळे, शब्दामुळे, गंधामुळे, रसामुळे आणि स्पर्शामुळे बेभान होतात, बेभान होतात आणि जेव्हा ते त्यांना प्राप्त करता येत नाही तेव्हा मात्र ते दुःखी होतात. आणि भिक्खूंनो, हेच खरे दुःख आहे जे या पाच उपादान स्कंदाच्या परिणामाने उत्पन्न होणारे आहे. भगवंतांनी दुःखाला सार्वजनिक म्हटले, सार्वत्रिक म्हटले, सार्वकालिक असे म्हटले. भिक्खूंना भगवंतांनी वर्णन केले, हे दुःख केवळ एकाच प्रकारे जाणले असे नाही, तर या दुःखाला तीन प्रकारे बोधिसत्वांनी बुद्धत्व प्राप्तीच्या मार्गात बोधिपाक्षीय धर्माचा अवलंब करत असताना पाहिले, जाणले आणि अनुभव केले. हे दुःख आहे, दुःखाची व्याख्या हे त्याचे पहिले स्वरूप होते. हे दुःख आहे त्याचे जे दुसरे स्वरूप आहे त्याबद्दल भगवंतांनी भिक्खूंना म्हटले, भिक्खूंनो, हे जे दुःख आहे याबद्दल चक्षु उत्पन्न झाला. चक्षुं उदपादि, ज्ञानं उदपादि, पञ्ञा उदपादि, विद्या उदपादि, आलोको उदपादि. याबद्दल दृष्टी उत्पन्न झाली, विवेक उत्पन्न झाला, ज्ञान उत्पन्न झाले, प्रज्ञा उत्पन्न झाली, आलोक उत्पन्न झाला आणि भिक्खूंनो विद्या उत्पन्न झाली. पण हे सर्व उत्पन्न झाले एवढ्यानेच ते परिपूर्ण सत्य आहे असे मात्र मी ग्राह्य धरले नाही. एवढ्यानेच हे परिपूर्ण सत्य आहे असे ग्राह्य न धरता त्या पुढे सुद्धा त्या सत्याचा शोध घेतला तेव्हा भिक्खूंनो मी असे पाहिले, तंखो पनिदं दुःखं अरिय सच्छं परिज्ञेयंति मे भिक्खवे. हे दुःख प्रज्ञप्ती करण्यासाठी आहे, पाहण्यासाठी आहे, जाणण्यासाठी आहे, अनुभव करण्यासाठी आहे. पुब्बे अननसुते सुधम्मे सुचक्षुं उदपादि. पूर्वी हा धम्म अनुश्रुत होता. दुःख हे आहे असे पूर्वी कोणीही कोणाला सांगितले नाही, अर्थात कोणी ऐकले नाही म्हणजे कोणी कोणाला सांगितले नाही. तेव्हा त्याचा प्रथम शोध लागला, ज्याला अभिसंबोधी असं म्हटलेलं आहे. अभि म्हणजे प्रथम, त्याचा प्रथम शोध लावला, प्रथम मी अनुभव केला, प्रथम मी वर्णन केले.
हे दुःख आहे, त्याची प्रज्ञप्ती व्हावी, ते जाणण्यास योग्य आहे, ही दृष्टी मात्र यापूर्वी कुणालाही उत्पन्न झाली नव्हती की हे दुःख आहे आणि हे दुःख जाणण्यास योग्य आहे, जाणले पाहिजे. ही दृष्टी यापूर्वी कुणालाही उत्पन्न झाली नव्हती, हे ज्ञान यापूर्वी कुणालाही उत्पन्न झाले नव्हते, ही प्रज्ञा कुणाला यापूर्वी उत्पन्न झाली नव्हती, ही विद्या कुणालाही यापूर्वी उत्पन्न झाली नव्हती, हा आलोक कुणालाही यापूर्वी उत्पन्न झालेला नव्हता. आणि भिक्खूंनो, दुःखाला मी दुहेरी स्वरूपात जाणले, त्यापुढे सुद्धा एवढ्यानेच हे दुःख परिपूर्ण आहे असे मानले नाही, तर हे दुःख तिसऱ्या स्वरूपामध्ये पाहिले आणि जाणले, अनुभव केले. तंखोपनिदं दुःखं अरिय सच्चं परिज्ञातंति मे भिक्खवे. पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ज्ञानं उदपादि पञ्ञा उदपादि विच्छा उदपादि. हे सुद्धा जाणले की हे दुःख परिज्ञेय आहे, जाणण्यास योग्य आहे आणि त्याची प्रज्ञप्ती झाली म्हणजे मी ते अनुभवले. तंखोपनिदं दुःखं अरिय सच्चं परिज्ञातंति मे भिक्खवे, त्याची प्रज्ञप्ती झाली, मी त्याला अनुभवले, खरोखरीच हेच दुःख आहे. जन्म हे दुःख आहे, आजारपण म्हातारपण हे दुःख आहे, मृत्यू हे दुःख आहे, प्रिय व्यक्तींचा दुरावा हे दुःख आहे, अप्रिय व्यक्तींचा सहवास हे दुःख आहे, मनात उत्पन्न झालेली इच्छा पूर्ण न व्हावी हे दुःख आहे. आणि संक्षेपात भिक्खूंनो, हे जे पाच उपादान स्कंद आहेत हेच खऱ्या अर्थाने दुःखाचे मूळ आहे, हे दुःख आहे. याची मला प्रज्ञप्ती झाली, मी त्याचा अनुभव केला, या अनुभूतीच्या रूपात ती दृष्टी उत्पन्न झाली. चक्षुं उदपादि ज्ञानं उदपादि, त्या अनुभवाने त्याचे ज्ञान उत्पन्न झाले. पञ्ञा उदपादि, त्या अनुभूतीने त्याची प्रज्ञा उत्पन्न झाली. विद्या उदपादि, त्या अनुभूतीने त्याची विद्या उत्पन्न झाली. आलोको उदपादि, त्या अनुभूतीने भिक्खूंनो दिव्य ज्ञान प्राप्त झाले. आलोक म्हणजे हाडामासाच्या डोळ्याने मांस चक्षूने न दिसणारा प्रकाश. हा प्रकाश म्हणजे चमत्कार नाही, तो प्रकाश म्हणजे अनुभूतीने प्राप्त झालेला आनंददायी असलेला ज्ञानरूपी प्रकाश. यापूर्वी हे सर्व कुणालाही जाणता आले नाही, यापूर्वी हे कोणीही पाहिले नाही, यापूर्वी याबद्दल कोणीही अनुभव केला नाही, यापूर्वी हे कोणीही कुणाच्याद्वारे ऐकले नाही आणि कोणीही कुणाला सांगितले नाही. भिक्खूंनो, या अर्थाने हे श्रेष्ठ सत्य आहे आणि हे सत्य आहे. बुद्धत्व प्राप्तीनंतरच्या चौथ्या आठवड्यात भगवान सम्यक संबुद्धांनी जे कार्यकारण सिद्धांताचे ज्ञान प्राप्त केले, ज्याला प्रतीत्य समुत्पाद असे म्हटले. या कार्यकारण सिद्धांताच्या प्रतीत्य समुत्पादाच्या ज्ञानाच्या अंती भगवंतांनी जे जे अनुभव केले, त्या अनुभवाअंती भगवंतांनी जे अनुभव केले त्यावेळेला तथागतांच्या मुखातून उदान आले. अनेक जाती संसारं संदा विसंग निब्बिसं गहकारकं गवे संतो दुःखा जाते पुनः पुनः गहकारक दिट्ठोसी पुनगे हंग काहसी सब्बाते पासुका भग्गा गहकूटं विसंकितं विसंखारगतं चित्तं तन्हानं खयमच्चगाते. भगवंतांच्या मुखातून उदान आले की कारण नसताना या सृष्टीमध्ये पुन्हा पुन्हा ही चित्तवृत्ती जन्माला येते. हा जन्मच सतत आणि सतत दुःख भोगण्यासाठी होतो, त्यामागे कारण मात्र कोणतेही नाही. आणि मग हे दुःख जेथे उत्पन्न होते, जेथे या शरीर विश्वामध्ये प्रवेश करते, मी त्याला पाहिले, त्याला पाहिले, हाडामासाच्या डोळ्याने नाही, मांस चक्षुने नाही, तर अनुभवाने पाहिले. या शरीरात ज्या संवेदना ज्या कारणाने उत्पन्न होतात, या उपादानाच्या कारणाने ज्या संवेदना उत्पन्न होतात, तेच खऱ्या अर्थाने दुःख आहे. आणि मी ते अनुभवले, पाहिले म्हणजे अनुभवले, हे दुःख अनुभवले. संदा विसंग आणि विसंग गहकारकंगवे संतो दुःखा जाते पुनः पुनः. तृष्णेला उद्देशून भगवंतांच्या मुखातून उदाहरण आले, हे तृष्णे, या शरीर विश्वामध्ये तू जेथे घर करतेस, या शरीर विश्वामध्ये जेथे तू प्रवेश करतेस, मी ते प्रवेशद्वार पाहिले. पुनगेहंग न काहसी, आता मी तुला या शरीर विश्वामध्ये प्रवेश करू देणार नाही, मी ते प्रवेशद्वारच आता पूर्णतः बंद केले. या उपादान स्कंदाच्या बाबतीत भगवंतांनी अनेक वार उपदेश केले. तृष्णेला संबोधित करताना त्या भावनेने तथागतांच्या मुखातून उदाहरण आले, हे तृष्णे, आता या शरीरात मी तुला प्रवेश देणार नाही, प्रवेशद्वारच बंद केले. या शरीराचे जे प्रवेशद्वार आहेत ते सहा इंद्रिय, चक्षु इंद्रिय म्हणजे डोळे, घ्राण इंद्रिय म्हणजे नाक, श्रोत्र इंद्रिय म्हणजे कान, रस इंद्रिय म्हणजे जिभा, स्पर्श इंद्रिय म्हणजे त्वचा आणि मनेंद्रिय म्हणजे मन. हे बंद केले. बंद केले म्हणजे काय? डोळे खरोखरीच बंद केले नाही, नाक खरोखरीच बंद केले नाही, मुख खरोखरीच बंद केले नाही, कान खरोखरीच बंद केले नाही, त्वचा खरोखरीच बंद केले नाही. मग हे बंद केले म्हणजे काय? तथागतांच्या मुखातून आलेले हे उदाहरण होते की डोळे बंद केले अर्थात मी डोळ्यावर पूर्णतः नियंत्रण केले, डोळ्याला वश केले.
रूपाच्या कारणाने उत्पन्न होणाऱ्या संवेदना, संवेदनांच्या कारणाने उत्पन्न झालेली संज्ञा, संज्ञेच्या परिणामाने उत्पन्न झालेले संस्कार आणि संस्काराच्या परिणामाने उत्पन्न झालेले विज्ञान याला मी पूर्णतः थांबविले. कारण डोळ्याने पाहिलेल्या रूपाच्या कारणाने माझ्या मनाला कोणताही विषय प्राप्त झाला नाही. मी त्या रूपाला समता भावनेने पाहिले, डोळ्याला वश केले, डोळ्यावर नियंत्रण केले. आता तृष्णे, हे तृष्णे, या डोळ्यातून तू माझ्या शरीरात प्रवेश करू शकत नाहीस, मला आसक्त करू शकत नाहीस. ही तृष्णा दुःखाचे मूळ आहे आणि ही तृष्णा उत्पन्न होते या उपादानाच्या कारणाने. आणि म्हणून भगवंतांनी भिक्खूंना म्हटले, भिक्खूंनो, संक्षिप्तेन पंचोपादान स्कंधा दुःखा, संक्षेपात हे पाच उपादान स्कंद दुःख आहेत. हे जिथे प्रवेश करतात, जिथे उत्पन्न होतात, त्या उत्पन्न होण्यालाच वश केले. नाकातून उत्पन्न होणारा, नाकाला प्राप्त होणारा गंध नाक बंद केले, म्हणजे नाकावर नियंत्रण केले. गंध कोणताही असो, सुगंध असो अथवा दुर्गंध असो, पूर्वी म्हटल्याप्रमाणे तो गंध म्हणजे मी नाही, माझ्यासाठी नाही, माझ्यामुळे नाही. आणि म्हणून त्या गंधाच्या परिणामाने सुगंध असो अथवा दुर्गंध असो, त्याच्या परिणामाने अस्वस्थ न होता, अशांत न होता, आसक्त न होता, घृणा उत्पन्न न होऊ देता त्याला स्थिर आणि समता भावनेने पाहिले, तेव्हा कळले की हा गंध तर माझा नाही, हा गंध म्हणजे मी नाही, हा गंध माझ्यासाठी नाही किंवा माझ्यामुळे नाही. आणि भिक्खूंनो, मी त्यामध्ये आसक्त झालो नाही, तेव्हा त्यावर नियंत्रण केले, त्याला वश केले. रसाला माझ्या शरीरामध्ये आसक्ती उत्पन्न होण्याचे कारण होऊ दिले नाही. मग रस कोणताही असो, गंध कोणताही असो, शब्द कोणताही असो, रूप कोणतेही असो अथवा स्पर्श कोणताही असो, हे सर्व आसक्त करणारे, आकर्षित करणारे असोत अथवा घृणा उत्पन्न करणारे असोत, तिरस्कार निर्माण करणारे असोत, त्याला मात्र मी समता भावनेने पाहिले. आणि म्हणून या शरीर विश्वामध्ये ही तृष्णा ज्या इंद्रियातून प्रवेश करते त्याला सळायतन असं भगवंतांनी म्हटलंय. आयतन म्हणजे दरवाज. 6 आयतन या शरीराला आहेत. 6 हे प्रमुख असलेले दरवाजे या शरीरामध्ये तृष्णेला प्रवेश देतात आणि ती तृष्णा मनुष्याला दुःख भोगावयास कारणीभूत ठरते. त्याच कारणाने दुःख उत्पन्न होतात. तेव्हा भगवंतांच्या मुखातून उदान आले, विसंखार गतं चित्तं तण्हानं खयमज्जगाते. हे चित्त आता सर्व प्रकारच्या संस्कारातून विमुक्त झालेले आहे. आता ही तृष्णा येथे क्षीण झालेली आहे. आता मला ती पुन्हा दुःखात टाकणारी नाही. आणि तो बुद्धत्वाला निर्वाणाचा स्पर्श होता.
बुद्धत्वाला तो निर्वाणाचा स्पर्श होता आणि तेव्हाच बुद्धत्वाचे जे तेज आहे, बुद्धत्वाचा जो दिव्य प्रकाश आहे, जणू काही सर्व सृष्टीमध्ये पसरला आणि सर्वत्र संपूर्ण सृष्टीमध्ये प्रकाश झाला. तो प्रकाश हा मांस चक्षुने दिसणारा प्रकाश नव्हता, तो ज्ञान प्रकाश होता, तो मार्गाच्या रूपात असलेला प्रकाश होता. हे बुद्धत्वाचे ज्ञान होते. भगवंतांनी भिक्खूंना म्हटले, भिक्खूंनो, हे दुःख आहे. या दुःखाला हे दुःख आहे म्हणूनच न थांबता दुसऱ्या स्वरूपात त्याला जाणले आणि केवळ दुसऱ्या स्वरूपातच ते परिपूर्ण आहे असे न मानता त्याला तिहेरी स्वरूपात, तिसऱ्या स्वरूपात जाणले. तेव्हा भिक्खूंनो, हे श्रेष्ठ सत्य आहे असे मी ग्राह्य धरले, असे मी मान्य केले. परंतु हे दुःख श्रेष्ठ सत्य आहे असे मानून केवळ त्यामध्ये अडकून न पडता त्या दुःखाची कारणे शोधली. पुढे पुढे आपण क्रमशः तथागतांचा हा पूर्ण उपदेश सूक्ष्मपणे अधिकाधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. भगवंतांच्या उपदेशामध्ये भगवंतांनी जे वर्णन केले की जे दुःख आहे ते कोणत्या कारणाने उत्पन्न होते, त्या अंताचा मनुष्याने त्याग करावा. आणि मग हे दुःख काय आहे, त्या दुःखाची व्याख्या आपण पाहिली. या दुःखाचे स्वरूप भगवंतांनी वर्णन केले, स्वतः अनुभव केलेले ते आपण पाहिले. यापुढे क्रमशः आपण जाणून घेणार आहोत या दुःखाची उत्पन्न होण्याची कारणे कोणती. भगवंतांनी आपल्या पुढील उपदेशामध्ये त्यापुढे क्रमशः भिक्खूंना, पंचवर्गीय भिक्खूंना त्याची कारणे सांगितली. तंखो इदं दुःख समुदयं अरिय सच्चंती मे भिक्खवे. भिक्खूंनो, या दुःखाचा जो समुदय आहे, उत्पन्न होण्याची जी कारणे आहेत ती कोणती ही जाणली. आपण यापुढे क्रमशः आपण दुःख समुदय आणि भगवंतांचा हा धम्मचक्र प्रवर्तनाचा उपदेश अगदी संक्षेपात अधिकाधिक स्वरूपामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावेळी आपण तथागतांच्या सुमुखातून आलेली ही मंगलवाणी श्रवण करीत आहोत. तथागतांच्या सुमुखातून आलेली ही मंगलवाणी, हे सत्यवचन या संपूर्ण सृष्टीतील असलेल्या मानवमात्रांना, पशुपक्ष्यांना, जीवजंतू आणि सत्वरूपांना सदैव सुखदायी, प्रकाशदायी ठरणारा असो अशी मंगलभावना तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, सृष्टीतील संबंध सत्वरूपांच्या प्रती सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे जयमंगल हो. सब्बरोगा विनिमुत्तो सब्बसंतापवज्जितो सब्बवेरमतिक्कन्तो निब्बूतो च तुमं भवं. सब्बित्तियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु माते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव.
Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba saṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Sādhu, sādhu, sādhu.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi.